व्यासपीठावरील आदरणीय व्यक्ती सर्व, माझे पती संपत गायकवाड यांच्या स्मृतीला वंदन करून सुतार सरांनी आज या ठिकाणी मला निमंत्रित केलं आणि या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याची जी संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. या साचीचे जे गुण आहेत, शाळेमध्ये किंवा शिक्षण समूहामध्ये राहत असताना शासनाचे जे जे उपक्रम येत असतात, उदाहरणार्थ मुख्यमंत्री माझ्या शाळेमधला जो उपक्रम आहे महावाचन चळवळ, या महावाचन चळवळीमध्ये विद्यार्थ्यांनी एखादं पुस्तक वाचून स्वतःचा अभिप्राय अपलोड करायचा आहे आणि तो अपलोड केलेला अभिप्राय शासनाला पाठवायचा आहे. मात्र या प्रशालेमधली विद्यार्थिनी स्वतःचा केरळ प्रवास, या प्रवासाचं वर्णनाचं पुस्तक लिहिते, ही मला पहिल्यांदा अभिमानाची गोष्ट वाटते. कारण या शाळेचे जे शिक्षक आहेत, या शिक्षकांच्या मध्ये रुजलेली जी मूल्ये आहेत ती मूल्ये त्यांनी त्या मुलांना तंतोतंत देण्याचा प्रयत्न केलेला आहे. साचीनं विमान प्रवासामध्ये पहिला मारलेला जो सॅल्यूट आहे तो देशभक्तीचं मूल्य रुजवतो, कारण देशभक्ती त्या विद्यार्थिनीच्या अंगात रुजल्याशिवाय ती त्या तिरंग्याला सॅल्यूट करणार नाही, हे निश्चितच योग्य आहे. त्यानंतरचा जो त्या प्रवासामधला तिचा अनुभव आहे, मी माझ्या पतीने दिलेली प्रस्तावना माझ्या हातात सुद्धा सापडलेली नव्हती, पण या पुस्तकामध्ये आता मी पाहिली आणि त्या पाहिल्यानंतर वाचल्यानंतर थोडंसं लक्षात आलं त्यांना काय म्हणायचं होतं हे त्या पुस्तकातल्या प्रस्तावनेवरून लक्षात येतंय. पहिलं मूल्य ही शिकवायची नसतात, रुजवायची असतात. काका काकींनी तिच्या मनावरती जी मूल्य रुजवलेली आहेत ती मुजवलेली मूल्य या प्रशालेतल्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या अंगी बाणवलेली आहेत याचा मला ठाम विश्वास आहे. पुढचं जे मूल्य आहे स्वतःचं काम स्वतः करणं म्हणजे स्वावलंबी, हे दुसरं मूल्य तिच्यात रुजलेलं आहे. किंवा श्रमप्रतिष्ठा, या ठिकाणी तिथले पदार्थ तिला महाग वाटतात, या अर्थानं तिच्यामध्ये नक्कीच श्रम करण्याची जी प्रतिष्ठा आहे ती उल्लेखनीय असावी हे या पुस्तकातून मला पाहायला मिळतं. त्यानंतरचं जे मूल्य आहे तिच्यामध्ये काका काकींच्या सोबत कुठल्याही कामाचं त्या मंदिरामध्ये गेल्यानंतर केरळमध्ये किती पावित्र्य राखलं जातं. चप्पल असेल किंवा स्वतःचा मोबाईल असेल, पट्टा असेल, तो बाहेर ठेवूनच त्या मंदिरामध्ये प्रवेश करावा लागतो. हे पावित्र्य जे मूल्य आहे ते मूल्य या प्रवासामधून निश्चितच काका काकींच्या रूपातून तिच्या अंगी बाणवलेलं आहे. या सर्व मूल्यांचा विकास या प्रशालेतल्या सगळ्याच मुलांच्या अंगी येवो. मग एवढंच म्हणायचं असेल, जे जे हवे ते ते तुम्हा मिळू दे. भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुम्हा सर्व मुलांच्या अंगी मिळू दे, एवढी एक शब्द व्यक्त करून मी माझं थांबते.